Sanganbasav Shivacharya महाराज मठसंस्थान निलंगा यांच्या चरणावर नतमस्तक होऊन त्यांना विनंती करतो की आपल्या सत्संग सोहळ्याला या ठिकाणी सुरुवात करायची आहे. आदरणीय गुरुवर्य.
द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्याधिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्रीगुरुं तन्नमामि. बसवं भक्तिगे मूलं बसवं कालंगे कालणनुपमशीलं बसवं जंगमलोलं बसवारक्षिपुदेनु संगन बसवा श्री संगन बसवा श्री संगन बसवा. श्री गुरुभ्यो नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक अशितोष शाश्वत वैभवाचा स्वामी दयाघन पार्वती परमेश्वराच्या मंगलमयी चरणी अनंत अनंत कोटी प्रणिपात समर्पित करून जगदादी जगदवंदनीय जगद्गुरु क्रांती सूर्य जगत ज्योती महात्मा बसवण्णादी सातशे सत्तर शरणु शरणी शिवयोगी संत शिरोमणी मन्मथ माऊलींच्या संजीवन समाधीचं हृदय मंदिरामध्ये स्मरण करून परमपूज्य पदवाक्य प्रमाण पारावार पारदृष्टी सरदैकाक्षिणी शिवाद्वैत सिद्धांताचे भाष्यकार ज्याने या शिवसंप्रदायाची परंपरा या एकविसाव्या शतकात जोपासली असे तुम्हा आम्हा सर्वांचे श्रद्धेय माऊली वसुंधरा रत्न राष्ट्रसंत सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य गुरुमाऊलींच्या मंगलमयी चरणी विनम्र भाव समर्पित करून तसेच त्याच मठाचे उत्तराधिकारी असणारे श्री गुरु राजशेखर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांनाही वंदन करून पवित्र पावनाशा या वाळकेवाडी नगरीमध्ये गेल्या दहा वर्षापासून चालत असलेला हा सत्संग सोहळा आणि या वर्षीचं हे अकरावं वर्ष, त्या संयोगानं या ठिकाणी संप्रदायाचं भूषण असणारे ज्यांनी आपल्या मधुर वाणीतून माऊलींची अभंगवाणी असेल, राष्ट्रसंतांचे जीवन असतील, ते गायनाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र, आंध्र प्रदेश नाही, गुजरात, तेलंगणा, संपूर्ण भारतामध्ये ज्यांचा आवाज घुमतो असे शिवभक्तीपरायण सूरमणी Raviraj Kidile, त्यासोबत त्यांच्यासोबत असणाऱ्या आमच्या हरुताई, त्यांचा संपूर्ण संच गेल्या अकरा वर्षापासून, दहा वर्षापासून म्हणजे हे अकरावं वर्ष या सत्संगाचं आयोजन करणारे तुम्ही समस्त संयोजक मंडळी, ग्रामस्थ मंडळी, आणि या अकराव्या वर्षी सुद्धा मला या सत्संगामध्ये येण्याचं भाग्य लाभलं. मीही स्वतःला भाग्यवान समजतो की या वाळकेवाडी नगरीमध्ये पहिला सत्संग ज्यावेळी झाला होता आप्पांचा, त्यावेळेस इथं दीक्षा, शिवदीक्षा संस्कार झाला होता आणि तिकडच्या बाहेरच्या पटांगणामध्ये आपण मंडप मारून पहिला सत्संग केला होता. आणि त्यावेळेस मला आप्पांच्या काही कार्यक्रमाच्या निमित्तानं मी इथं आलो होतो. म्हणजे मला काही सत्संगाचं नियोजन माहीत नव्हतं, पण मला इथं येण्याचा योग आला होता. आणि त्या सत्संगामध्ये पहिल्यांदा वाळकेवाडीमध्ये आप्पांनी माझ्याकडे माईक देऊन मला बोलण्यासाठी सांगितलं होतं. आणि त्या तेव्हापासून या वाळकेवाडीमध्ये सत्संगामध्ये मी अनेक वेळेस येऊन गेलेला आहे. गेली अकरा वर्ष आपण या पवित्र भूमीमध्ये ज्या आमच्या गुरुमाऊलींनी राष्ट्रसंतांनी दिलेली परंपरा ती आपण सगळेजण जोपासत आहात, ही खरोखरच स्वाभिमानाची, अभिमानाची गोष्ट आहे. ज्या राष्ट्रसंत माऊलींनी आपल्या जीवनाची एकशे चार वर्ष केवळ आणि केवळ आपल्यासाठी, केवळ समाजाला जाग करण्यासाठी, केवळ तुम्ही आम्ही आजपर्यंत ज्या आचरणापासून दूर गेलो होतो त्या निद्रिस्त समाजाला पुन्हा पुन्हा जाग करण्यासाठी त्यांनी आपल्या वयाची एकशे चार वर्ष घालवली. आणि म्हणून आपल्याला अशी माऊली भेटणं हे आमचं भाग्य आहे.
गुरुमाऊली शिवलिंग थोरा माझी माऊली शिवलिंग थोरा.
माझी माऊली शिवलिंग थोर.
गुरुमाऊली माऊली शिवलिंग थोरा ठिकाण त्यांचे आहे राजूरा, ठिकाण त्यांचे आहे राजूरा. माझी माऊली शिवलिंग थोरा गुरु माऊली माऊली शिवलिंग थोरा.
आणि आपल्या सगळ्यांची माऊली, त्यांचं वर्णन करता येत नाही त्या गुरुमाऊलींचं, ज्या माऊलीनी आपलं ध्येय साध्य करण्यासाठी देहासाठी देह झिजविला आणि जागृत करण्या वीरशैवाने त्याने आपला देह झिजवलाय. आज हे सगळं काही चालू आहे. आज एवढ्या समाजामध्ये आज एवढे मोठे सत्संग होत आहेत, एवढे मोठे मोठे कार्यक्रम होत आहेत. जर या विश्वामध्ये या एकविसाव्या शतकामध्ये जर राष्ट्रसंत जर आम्हाला भेटले नसते तर आम्ही कुठं असलो असतो याचा विचार करा. ज्या माऊलीने आम्हाला एवढा सुलभ मार्ग दाखवून दिलेला आहे. आम्ही आज सगळेजण आहोत, आमच्यासारखे महाराज लोक यायलोत, सत्संग करायला लागलोत. ही आजची परिस्थिती आहे. आज आमच्यासाठी तुम्ही आसन टाकलात, गाड्या आहेत, स्वागत करायला लागलात. पण ज्या वेळेस माऊलीने या धर्मप्रचाराची धुरा हातामध्ये घेतली होती त्यावेळेस माऊलीला किती त्रास झाला ते माऊलीच झाले.
गावोगावी पायी जाऊन त्यांनी या अखंड शिवनाम सप्त्याची उभारणा केली. त्यांच्या सोबतच्या लोकांनी डोक्यावर पेट्या घेऊन एवढं मोठं कार्य या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिलेलं आहे. आणि आम्ही फक्त आज त्यांनी केलेल्या सगळ्या कार्यावर, आहे की नाही, त्यांनी उभा केलेल्या सगळ्या या विश्वावर आम्ही फक्त हा आयतं येऊन बसलेलो. आमचं काहीच श्रेय नाही आहे बरं का. तुम्हाला वाटतं महाराज खूप येतात, वेळ काढून, काहीच नाही, हे माऊलींचं श्रेय आहे. आणि जर माऊलीच भेटली नसती तर आम्ही इथं आलो नसतो, आणि तुम्ही बोलवला नसतात आणि तुम्ही इथं सत्संगात आलो नसतो. हे माऊलींचे आपल्यावर खूप मोठे उपकार आहेत, समाजावर उपकार आहेत. पण समाजाची एक दुर्दशा आहे. समाज, मला वाटतं कधी कधी वाटतं की आपला समाज एकशे चार वर्ष त्या राष्ट्रसंतांनी जीवन समर्पित केला तरी सुद्धा आणखी काही प्रमाणात काही प्रमाणात आणखी इकडे आहे, पण आणखी काही प्रमाणात आम्हालाही आणखी धर्म कळालेला नाही. काही प्रमाणात आणखी आमचे लोक अधर्माच्या मार्गावर आहेत. आम्हाला आमची मठ मंदिर आणखी कळाली नाहीत. आणि म्हणून हे कळणं आम्हाला अत्यंत गरजेचं आहे. एका छोट्याशा लावलेलं आप्पाने रोपटं आहे, त्याचा वृक्ष सुद्धा त्यांनी तयार करून गेला. आता फक्त त्याचा सांभाळ करायचा आहे. त्या झाडाची गोड अमृताची फळं आपणाला खायची आहेत आणि ती अमृताची फळं अशा सत्संगाच्या माध्यमातून, सप्ताहाच्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून हे घडत असतात, मिळत असतात. आणि प्रत्येक गावागावामध्ये आज अखंड शिवनाम सप्ते असतील, सत्संगाचे कार्यक्रम असतील, हे केवळ याची देण जर कुणाची असेल तर राष्ट्रसंतांची आहे. कोणी काही म्हणो, कोणी काही म्हणो, पण जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत राष्ट्रसंतांचं नाव राहणार आहे. आणि म्हणून या जीवनाला खऱ्या अर्थानं मार्ग दाखवणारे, या सत्संगाच्या माध्यमातून जीवन घडवणारे. आणि सत्संग म्हणजे काय, तर ज्या चांगल्या संतांची संगती आणि गुरूंचा सत्संग जिथं होतो तिथं सत्संग की गंगा बहती है गुरुदेव तुम्हारे चरणों में. गुरुच्या चरणाजवळ आहे. दर दर काय भटका जीव मेरा, गुरुदेव देव तुम्हारे कृपा बिना. गुरूंच्या कृपेशिवाय हा आपला जीव भटकत असतो इकडं तिकडं. आणि म्हणून या सत्संगाची गंगा, ज्ञानगंगा, जशी भगवान शिवाच्या जटेतून निघालेली गंगा कैलासातून वाहते ना, तशीच ज्ञान गंगा सुद्धा कैलासातून निघालेली ज्ञानगंगा. आणि त्या राष्ट्रसंतांनी त्या ज्ञानगंगेचा उगम या संपूर्ण मराठवाड्यामध्ये आणला.
सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य थोर, सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य थोर, मन्मथ माऊलीचा तुम्ही अवतार, तुम्ही अवतार. सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य थोर, सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य थोर. चंद्र सूर्य तारे असतील जोवर, चंद्र सूर्य तारे असतील जोवर, नाव माऊलीचे अमर तोवर. रविराज पुष्प अर्पण करी माऊली चरणावर, माऊली चरणावर. सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य थोर, सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य थोर, सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य थोर.
आणि जी माऊली, ज्या मन्मथाचा अवतार, आणि त्या माऊलीने आम्हाला मार्ग दाखवलेला आहे. फक्त एकच काम करूया आता, फक्त चला त्याच मार्गाने जाऊ. कोणत्या? ज्या राष्ट्रसंतांनी आम्हाला दाखवलेला मार्ग आहे त्याच मार्गाने जाऊ. नाव मन्मथ मन्मथ घेऊ आणि आपल्या जीवनाचं कल्याण कृतार्थ करून घेऊया. मी अधिकचा वेळ घेणार नाही.
मार्ग भक्तीचा सर्वांच्या सुखाचा, जीवनाची खरी सावली.
गुरुराज माऊली.
टाळी.
शिवलिंग शिवाचार्याची दिंडी चालली गुरुराज माऊली. मार्ग भक्तीचा सर्वांच्या सुखाचा, मार्ग भक्तीचा सर्वांच्या सुखाचा, जीवनाची खरी सावली गुरुराज माऊली. शिवलिंग शिवाचार्याची दिंडी चालली गुरुराज माऊली. माऊली माऊली
गुरुराज माऊली, माऊली माऊली गुरुराज माऊली.
तीन बोटे भस्माची रंग, तीन बोटे भस्माची उधळ नशीब आज, रंगला दिंडी मध्ये सूरमणी रविराज. तीन बोटे भस्माची उधळ नशीब आज, तीन रंगला दिंडी मध्ये सूरमणी रविराज. मनात भक्ती भाव सदा ओठावरीना, मनात भक्ती भाव सदा ओठावरीना, नौका जीवनाची पारलोवरी गुरुराज माऊली. शिवलिंग शिवाचार्याची दिंडी चालली गुरुराज माऊली.
माऊली माऊली गुरुराज माऊली, माऊली माऊली गुरुराज माऊली.
मार्ग भक्तीचा सर्वांच्या सुखाचा, मार्ग भक्तीचा सर्वांच्या सुखाचा, जीवनाची खरी सावली गुरुराज माऊली. शिवलिंग शिवाचार्याची दिंडी चालली गुरुराज माऊली. माऊली माऊली गुरुराज माऊली, माऊली माऊली गुरुराज माऊली, शिवलिंग माऊली शिवराज माऊली. पार्वती पते शिव हर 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 महादेव. श्री जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. महात्मा बसवेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी स्वामी महाराज की जय. राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. श्री गुरु Sanganbasav Shivacharya महाराज की जय.
बस आपण त्याच मार्गाने आहे की नाही, नाव मन्मथ मन्मथ घेत घेत आणि ज्या माऊलीने आम्हाला हा मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गाने आपणाला जायचं आहे. आता एवढं सगळं सुंदर वातावरण बघितल्याच्या नंतर की नाही, रविभाऊ सारखे गायणारे असल्याच्या नंतर आम्हालाही उठू वाटणं, पण फोन काय बंदच होईना.
आमची वेळ आहे की नाही संपलेली आहे, माझा दुसरीकडे नियोजित कार्यक्रम आहे, पण मी फक्त तुमच्या प्रेमासाठी आलेलो आहे बरं का. इथं मी सांगितलं होतं चंदू अण्णाला, हे माझा फोटो टाकू नका, नाव टाकू नका, मी फक्त सकाळी येऊन जातो, कारण मला आता पांगऱ्याला कथा चालू आहे, तिकडे भजन सुरू केले, तिकडले फोन करायले, आता एक बघा सुरू झाला तिकडे. इथं रवी भाऊ असं सुंदर गायन करायलेत की इथं आप्पांचं असं ऐकतच राहावं वाटायला लागलं, इथून उठूच वाट नाही. पण शेवटी आपल्या सगळ्यांचं प्रेम आहे, सगळ्यांना जे राष्ट्रसंतांनी आम्हाला दिलेलं आहे ते सगळ्यांना थोडं थोडं देत जायचं आहे. आणि म्हणून आता रवी भाऊ सुंदर गायन करणार आहे तिथं, आता त्यांच्या गायन सत्संगाचाही थोडा लाभ घ्या. तुम्ही आत्तापर्यंत कॅसेटवर त्यांना ऐकलं, आता लाईव्ह तुम्हाला जर एखादं गाणं भजन ऐकावं वाटलं तर सांगा रवी भाऊला, लाईव्ह ऐकायला मिळणार, लाईव्ह. हां, आणि त्याच्यामुळं भजनाचाही आनंद घ्या. आणि कुणाला उठून जर नाचावंच वाटलं, गुरुराज माऊली आनंद घ्यावा वाटला, भिवून बसू नका बरं का, लाजून बसू नका. हं, तुम्ही सुद्धा उठून आनंद घ्या. आणि या गुरुराज माऊलीच्या नामघोषामध्ये जो माऊलीने सोपा मार्ग सांगितलेला आहे तो आपण जयघोष करत राहा. दोघेही गुरुवर्य येत आहेत, गुरुराज अण्णा आणि वसमतकर महाराज दोघेही अगदी दहा मिनिटामध्ये इथे येणार आहेत. त्यामुळं आपल्या सर्वांचे पुन्हा एक बार धन्यवाद व्यक्त करतो. आपण मला बोलवला सत्संगामध्ये वेळ दिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे पुन्हा एक बार धन्यवाद व्यक्त करतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. संत शिरोमणी मन्मथस्वामी
महाराज की जय. राष्ट्रसंत.